श्री साईनाथ सेवा समिती, श्री साईनाथ मंदिर, पोद्दार रोड, वर्तकनगर यांच्या वतीनं 39वा वर्धापन दिन उत्सव मोठ्या श्रद्धा आणि भक्तिभावानं साजरा करण्यात येणार आहे. हा सोहळा येत्या बुधवारी 12 नोव्हेंबरला ते शुक्रवारी 14 नोव्हेंबर या कालावधीत आयोजित करण्यात आला आहे. या उत्सवाच्या निमित्तानं स्वर्गीय बळीराम वासुदेव नाईक बाक्कर, माजी नगरसेवक यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यात येणार असून त्यांच्या आशीर्वादानं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. प्रत्येक भाविकांना शिर्डीला जाणं शक्य नसतं. प्रतिशिर्डी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या साई मंदिरात श्री साईनाथ सेवा समितीच्या माध्यमातून दरवर्षी वर्धापन दिन साजरा केला जातो. येणाऱ्या प्रत्येक भाविकाला इथे लाडूचा प्रसाद दिला जातो. त्या अनुषंगानं यंदा वर्धापन दिनानिमित्त 20 टन लाडू प्रसादासाठी बनवण्यात आलेत. वर्धापन दिन कार्यक्रमाचा शुभारंभ बुधवारी 12 नोव्हेंबर रोजी सकाळी 9:30 वाजता होणार असून त्यानंतर श्री लक्ष्मीनारायण यज्ञ होईल. गुरुवारी 13 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी गायन, भजन आणि कीर्तनाचे कार्यक्रम होणार आहेत. शुक्रवारी 14 नोव्हेंबर रोजी साईबाबांचा पालखी सोहळा, गायन, भजन आणि कीर्तन तसंच प्रसाद वितरण होईल. सर्व भक्तांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून दर्शनाचा आणि प्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन समितीचे अध्यक्ष मंगेश बळीराम नईबाक्कर यांनी केलंय. तर उत्सवाविषयी माहिती हरिमाळे यांनी दिली आहे.
वर्तकनगर श्री साईनाथ सेवा समितीचा 39वा वर्धापन दिन स्वर्गीय संस्थापक अध्यक्ष बळीभाई नईबाक्कर यांच्या स्मृतीस अभिवादन करून दिनांक 12 नोव्हेंबर ते 14 नोव्हेंबरपर्यंत साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने लक्ष्मीनारायण याग यज्ञ तसेच भजन, कीर्तन, गायन अशा प्रकारचे कार्यक्रम सतत 3 दिवस होणार आहेत. दिनांक 14 रोजी दुपारी 1 वाजता पूर्णाहुती होणार असून त्यानंतर श्री साईबाबांच्या पादुकांची भव्य पालखी मिरवणूक वर्तकनगर परिसरातून निघणार असून सर्व साईभक्तांना आपल्या माध्यमातून आम्ही दर्शन घेण्यासाठी आवाहन करीत आहोत. तसेच आमचे संस्थेचे मार्गदर्शक संजयजी केळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण कार्यक्रम होत असून जवळजवळ वर्तकनगर परिसरामध्ये पूर्ण विद्युत रोषणाई केलेली असून मंदिराच्या आवारामध्ये राजमहालाचे स्वरूप आणलेले आहे. तसंच 3 दिवस सतत लाडू प्रसाद वाटप करण्यात येणार आहे. अशा प्रकारे हा वर्धापन दिन साजरा करण्यात येणार आहे.
लाडूचे कशा प्रकारे काय वेगळेपण आहे, किती चालू आहे आणि काय सांगाल?
जवळजवळ ह्या 3 दिवसामध्ये 5 ते 6 लाख भाविक पूर्ण ठाणे शहरापासून मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे, जवळजवळ महाराष्ट्रातनं सर्वच भाविक दर्शनासाठी येतात. तर जवळजवळ 21 टन लाडू आपल्या संस्थेच्या माध्यमातून प्रसादरूपी आपण देणार आहोत. हे लाडू दोन लाडू आपण प्रसादरूपी विनामूल्य देणार आहोत. अशा प्रकारे आपण प्रसादाचे वाटप करणार आहोत. तसेच वर्तकनगर श्री साईनाथ सेवा समिती ठाणे वर्तमान वृत्तपत्राच्या वाहिनीच्या माध्यमातून मी सर्व भक्तांना आव्हान करीन की या 3 दिवसामध्ये सर्व भाविकांनी येऊन मनोभावे दर्शन घ्यावे आणि आम्हाला संस्थेला सहकार्य करावे ही विनंती.